अधिकृत डंपर लावणारे लोक आमच्याच इकडच्या हिंदू समाजाच्या लोकांवर हात उचलत आहेत आणि मी गप्प बसायचं मग अशाला भगवत विवे घालून फिरायचे कारण खात्याच्या मंत्री म्हणून आणि आम्ही हिंदुत्व सरकार आहे म्हणून भाषणात बोलतो आणि आमची इथे हिंदूच मार खात आहेत तर आम्ही काय करायचं मग हवा भरण्यासाठी नाही बोलायचं माझ्या खात्याच्या अधिकारीशी बोलतोय तू बंदर खात्याच्या जागेवर फोन ट्रेसपासिंग करताय सर आम्ही लक्ष सर आता ते अनेक लक्ष देण्यासाठी त्या पदावर असले पाहिजे ना तुम्हाला वाटतं मी ठेवणार एवढं सोपं आहे का एक पण गाडी दिसली ना त्या गाड्यात पाण्यात टाकून दे मी सगळ्यांच्या बघू आपण मग काय होत अजून किती महिने कम्पिटिशनला ना? किती महिने असं होणार नाही उगत खोटं बोलण्यासाठी मला बोलू नका मी फाईन डबल करून टाकेल जे खरं आहे ते सांगा मला काय होतं उगाच तर तुम्ही दोन महिने सांगा वीस पंधरा दिवसानंतर पावसाळा सुरू होणार आहे शक्य आहे तुम्हाला पहिल्यापासून तुम्ही उशिरा करता त्याच्यामुळे काय होतं हे सगळे जी मूळ जे आपल्याला याची गरज आहे ते न करता ते इथे सगळं तुम्ही बोटीच्या पार्किंगचा विषय सुरू केलेला आहे पण गाड्यांच्या पार्किंगमुळे आमचे इथे प्रॉब्लेम होत चाललेले आहेत ना आता बर परवा परवा इथे गाड्यांच्या पार्किंगमुळे इथे लपडी झाली मग आता त्याची पण फाईन तुम्हाला लावायची का तर तुम्ही प्रोजेक्ट डिले केला आहे इथे कायद्याने सुय प्रश्न उपस्थित राहिलेला आहे आणि इकडचा जबाबदार अधिकारी कोण आहे बंदरेखात कोण बघतो तुमच्या अंडर इथे कोण बघतं का कोण आहे तुम्ही आहे तुम्ही इथे हा तुम्हाला इथे गाड्याची पार्किंगची परवानगी दाखवा मला आपल्या बंदरे खात्याच्या जागेवर एम एम बीच्या जागेवर गाड्यांची पार्किंग करू शकतो मला परवानगी दाखवा मग होते कशी परवानगी मग गाडी लागते कशी इथे तुमच्याकडे परवानगी आहे तर दाखवा नाही आहे तर मी मुंबईला जाऊन तुम्हाला सस्पेंड करण्याची ऑर्डर काढतो कारण का नियम आहे काम आता हे कशासाठी आम्ही करतोय मी यांना काय विचारलं हे बोटिंगच्या पार्किंग साठी ही जागा आहे बरोबर आहे मग इथे गाड्या कशा लागतात मग लावणाऱ्यापेक्षा जो लावून देतोय त्याला जबाबदार मी धरायचं का कारण का ह्याच अधिकाऱ्यांच्या बेजबाबदारपणामुळे इथे कायदा आणि प्रश्न निर्माण झाला मध्ये लावणारे आहेत ते आमचे जावं आहेत का कोण काळजी घे म्हणजे काय मुळात का लागतात शिस्त नाही मग आम्ही हा प्रकल्प कोणासाठी करतोय इकडला स्थानिक मच्छीमारांसाठी करतोय आणि इथे दादागिरी करणारे लोक कशाला परवानगी द्यायची त्या लोकांना तुमच्या अलगर्जी पुणे मुळे इथे लफडी झाली मुलांना आमच्या डोकी फुटली इथे मग जबाबदार कोण तुम्हाला धरायला लागेल ना मग तुम्हाला जेव्हा माहिती मग मा तुम्ही पण परवानगी खालती सांगितलं पाहिजे ना असं कामा का कशाला परवानगी दिली मग मग कशाला गाड्यांची पार्किंग एक पण गाडी दिसली ना त्या गाड्यात पाण्यात टाकून दे मी सगळ्यांच्या बघू आपण मग काय हवा भरण्यासाठी नाही बोलत माझ्या खात्याच्या अधिकारीशी बोलतोय शिस्त लावली पाहिजे ना उद्या आपण एवढे खर्च करून तुम्ही इकडे एवढे जवळपास किती कोटी खर्च करणार उदर अगर उद्या इथे बेशिस्तपणा येईल मग उपयोग काय एवढा खर्च करून अगर मूळ इकडच्या मच्छीमारांनाच फायदा होत नसेल तर आणि कोणाची दादागिरी सहन करण्यासाठी आम्ही करतोय का इथे काय झालं त्यावर कोण सांगेल मला इथे पुढे बाजूला गाड्या लागतात इथे डम्पर वगैरे सर्व लागलेले होते पूर्ण हे भरत डम्परने सगळे वाल वालू माफे डंपर जे असतात छोट्या वाड्यावाल्यांनी फक्त त्याचा फोटो काढून म्हणजे त्यांनी हे केलं तर त्याला इथं त्या डम्परवाल्यांनी मारहाण केली या मुलाचं तर पूर्ण हे फुटलं तर सात ते आठ टाके याला चौदा टाके पडले होते साहेब आणि असे दहा ते बारा लोकांना असं किरकोळ असं सगळं जखम झाली होती एवढी मोठी हे झालं रजेवर गेलेली आहे मग ती जेव्हा घटना झाली तेव्हा कोण होत ती जेव्हा मारण्याची घटना झाली तेव्हा कोण होता ते होते का तुम्ही होता सर ते रजेवर आहेत सर आता ही जेव्हा घटना झाली ते होते सर पाटील जी तुम्ही होता ते होते ते होते सर ते होते ना पण सर जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे ना सामूहिक जबाबदारी आहे ना त्यांची आमची सगळ्यांची सामूहिक जबाबदारी आहे मग मच्छीमारांचं साहित्य जोला कचोरे वगैरे ती पहिली चालण्यात आली तिथन सुरुवात झाली जे मच्छीमारांना लागणारे जे साहित्य आहे जे कचोरे बल बोटी चाच्यावरती उभे करतात छोटे फायबर चालण्यात आले तिथनं ही सुरुवात झाली त्याची केस आम्ही पोलीस स्टेशनला केली होती तर गुन्हेगारांना जरासुद्धा शिक्षा झाली नाही आज गुन्हेगार मोकाट फिरताय ना आमच्या जागेवर बंदर खात्याच्या जागेवर फोन ट्रेसपासिंग करताय पाहिजे ना तुम्हाला वाटतं मी ठेवणार एवढं सोपं आहे का तुम्ही अगर आपण आपल्याला अगर आपली जबाबदारी पूर्ण करायला येत नसेल आणि आपल्या बेजबाबदारपणामुळे इथे कायद्याने आणि प्रश्न निर्माण होत असेल तर मी परत संधी कशाला देऊ डम्पर लागतायत इथे आणि अनधिकृत डम्पर लावणारे लोक आमच्याच इकडच्या हिंदू समाजाच्या लोकांवर हात उचलतायत आणि मी गप्प बसायचं मग अशाला भगवान विभे घालून फिरायचे खात्याचा मंत्री म्हणून आणि आम्ही हिंदुत्व सरकार सा, सा, आहे म्हणून भाषणात बोलतो आणि आमची इथे हिंदूच मार खात आहेत तर आम्ही काय करायचं मग पुढे काय करणार सिक्युरिटी वगैरे चालू काय चालू आहे ते मारेपर्यंत विषय गेलेले आमच्या लोकांना तुमची जबाबदारी तुमच्या लोकांची पण आहे ना सिनियर म्हणून तुम्ही असं कोणालाही आपल्या इथं मग आपण कशाला एवढे लोक सरकारचे पैसे खर्च करतोय अगर अशीच मस्ती करून द्यायची तर केवढा मोठा लफडा झाला त्या दिवशी दंगल झाले इथे हॉस्पिटल पर्यंत विषय गेले सगळे जबाबदार आपलं खाताय ना पण यांना वर्दी दिली जाते कशाला आणि कशाला सुट्टीवर गेलाय तो काय कारण आहे पण आपण सागर येतो तुम्ही रिपोर्ट तयार करा काय एकाला एक तरी घरी वाळू उपसा असता झालेला नाही आता एक महिन्यावरती आता जून महिना सुरू झाला की जूनच्या अलीकडे बोटी आमच्या खाडीत येतात खाडीमध्ये जर आता जर वाळू उपसा केला नाही तर इथे बोटींचे अपघात होतील आणि शक्य त्याच्यामुळे वाळू खाली उपसा करून जबाबदारी मग कधी करणार तुम्ही सगळं जण करतो करतोय बोललाय हा दे। दे। दे दे ना पण आता वीस दिवसामध्ये वीस दिवसामध्ये आमच्या इकडे पाऊस येणार आहे कणकवलीला काल पाऊस पडला मग कसा करणार तुम्ही मला उद्या सकाळपासून चालू पाहिजे मला माहित नाही मोठी सुरक्षित आठ आले पाहिजे आमच्या कोटेला कुठलाही पद्धतीने त्रास झाला आम्ही तुमच्या माझ्या मंदिरा तुम्ही लासा लासा काम करत असताना हे स्थानिक लोक आहेत हे दिवस इथेच राहतात बसायचं यांच्या प्रमुख लोकांशी बोलायचं त्याप्रमाणे काम तुम्ही आज काम करणार निवून जाणार आम्हाला आयुष्य घालवायचं नाही इथे आमच्या पिढ्यान पिढ्या इथेच राहणार म्हणून जे काय असतात सगळ्यांना विश्वासच घ्या आणि करा ना काम क्वालिटीचा झाला पाहिजे कोणाची मला तक्रार आली ना तुम्हाला परत कुठे ना कुठे तरी मला भेटायचं जाईल अवघड जाईल मग दुसरा शेवटचा एक विषय होता जो वाळू पण आहे तो साहेब हे काम देखील चुकीच्या पद्धतीने झालेलं आहे कारण तिथे जो जिना झालेला आहे इथं स्लोप होता त्या स्लोपमुळे आपल्या सर्व सा जे मच्छीमारांचं सामान हे करायला व्यवस्थित हे होणार होतं परंतु स्थानिकांच्या या आर्यरवीमुळे ते पायऱ्या इथले जे स्थानिक जवळपास जवळपासचे जे स्थानिक स्थानिक होते त्यांच्या कार्यरवीमुळे ते चालणार नाही तुम्ही काळजी घ्या ना मला कशाला असं तोंड खराब करायला लागत तुम्हाला जबाबदारी दिली आहे